सर्वांना सस्नेह जय महाराष्ट्र. मी पुरुषोत्तम एकनाथ उगले आणि माझी धर्मपत्नी वीणा पुरषोत्तम उगले हिला आमच्या शिवसेने पक्षातर्फे अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. मागचा अनुभवसुद्धा माझ्या पत्नीच्या गाठीशी आहेच. मी सुद्धा शिक्षण समितीवर अंबरनाथ नगरपालिकेमध्ये होतो आणि आमचा प्रभाग क्रमांक एकोणीस एकोणीसमधील जनता ही अत्यंत सुशिक्षित, सुज्ञ अशा प्रकारची आहे. या आमच्या प्रभागामध्ये जो जो विकास करायचा होता तो सर्व सर्व प्रकारे सर्वांगीण विकास आम्ही याआधी केलेला आहे. ही स आम्ही नाही तर सर्व आमच्या प्रभागातील जनता हीच बोलते. आमच्या नावाच्या बाबतीत तर आमच्या प्रभागामध्ये असा लोकांनी एक अशी नकळत पदवीच आम्हाला दिलेली आहे, उगले महाराज जी चोवीस तास. म्हणजे रात्रंदिवस सतत आम्ही कामामध्ये असतो आणि त्या कामाच्या माध्यमातूनच लोक भरभरून आमच्यावर प्रेम करतात, भरभरून आशीर्वाद देतात आणि आतासुद्धा आम्हाला लोक भरभरून आशीर्वाद देतील. त्यांचं प्रतिनिधित्व करण्याकरता आम्हाला नगरपालिकेत पाठवतील. कारण ही आमची जी जनता आहे इथली, माझ्या प्रभागातील ही सुज्ञ मायबाप जनता, त्यांना माहिती आहे की आमचा प्रतिनिधी कसा असावा हे त्यांना चांगलं माहिती आहे. आणि म्हणूनच माझी जनता माझ्यावर नितांत प्रेम करणारी जनता आहे आणि त्यांच्या विश्वासाला आम्हीसुद्धा कुठेही तळा जाऊ देणार नाही, याआधीसुद्धा जाऊ दिला नाही. प्रत्यक्ष कामंसुद्धा केलेली ही जनतेसमोर आहेतच, त्यांनासुद्धा ते सगळं माहिती आहे. म्हणून निश्चितच येत्या दोन तारखेला होणाऱ्या अंबरनाथ नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आमच्या धनुष्यबाणासमोरील बटन दाबून माझ्या धर्मपत्नीबरोबर, माझी धर्मपत्नी प्रभाग क्रमांक एकोणीस अ, त्याचप्रमाणे या शहराचे माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांचे सुपुत्र निखिल सुनील चौधरी हे प्रभाग क्रमांक एकोणीस ब अशा दोन जागा उभ्या आहेत. आणि आमच्या नगराध्यक्षा शिवसेनेच्या, ज्यांनी याआधीसुद्धा नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे, प्रशासनाचा ज्यांना चांगला अनुभव आहे, अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, अशा मनीषाताई अरविंद वाळेकर ह्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहे. म्हणून मी सर्वांना विनंती करेन की त्यांनी येत्या दोन तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आम्हाला तिघांनाही प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. मायबाप जनतेचे उपकार आम्ही हे कधीही विसरणार नाही.
तुम्ही मतदारांसमोर जात आहात तर साधारणतः कुठले मुद्दे घेऊन जात आहात किंवा तुमचं एकूण व्हिजन काय आहे आता पुढच्या दृष्टीने?
तसा विचार केला तर आमच्या भागातील मुद्दे, महत्त्वाचे मुद्दे म्हणजे माझ्याच नाही तर संपूर्ण शहरामध्ये पाण्याचा प्रश्न हा आहे.
हं. हं.
त्याहीपैकी त्यातल्या त्यात माझ्या प्रभागामध्ये पाणी बऱ्यापैकी आहे, पण बऱ्यापैकी म्हटल्यापेक्षा हे नेहमीसाठी सतत चांगलं असावं हा आमचा सतत प्रयत्न राहील आणि त्यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला सतत आम्ही संपर्कात असतो.
हं.
जिथं जिथं कधी कधी काही टेक्निकल इश्यू येतात बॅरेजच्या बाबतीत, पॉवर गेलेली असेल, अशा वेळेस ती लोकंसुद्धा मला सूचना करतात आणि ते सगळ्या सूचना अगदी रात्री बेरात्री सगळ्या प्रकारच्या सूचना मी माझ्या मायबाप मतदारांना देत असतो. म्हणून तर मग आम्हाला पदवी दिली की उगले महाराज जी चोवीस तास.
हं.
आणि ह्या समस्याबरोबर रोजच्या ज्या समस्या आहेत ते तर आमच्या कटाक्षाने लक्ष असतो. ही सुज्ञ जनता यांना लाईट, पाणी, साफसफाई, रस्ते एवढीच अपेक्षा असते आणि ही माफक अपेक्षा असते त्यांची, ती आम्ही का पूर्ण करू नये?
हं. हं. हं.
बरं, ते त्या लोकांची मायबाप जनतेचे आमच्यावर उपकार आहेत की ज्यांनी आम्हाला त्यांचं प्रतिनिधित्व म्हणून निवडून दिलेलं आहे आणि वरून ते नगरपालिकेच्या सगळ्या प्रकारचा टॅक्स भरतात, म्हणून त्यांचा अधिकार आहे, त्यांचा हक्क आहे आणि ती भावना, तो आदर निश्चितच आम्ही करतो. म्हणून परत एकदा मायबाप जनतेला, सुज्ञ मतदारांना मी विनंती करतो, माझी धर्मपत्नी वीणा पुरषोत्तम उगले अत्यंत सालस मनमिळाऊ आहे हे आपण पाहिलेलंच आहे. म्हणून येत्या दोन तारखेला आपण भरभरून धनुष्यबाणासमोरील बटन दाबून भरभरून आम्हाला मतदान कराल ही निश्चितच मी आपल्या आपल्याकडनं अपेक्षा ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.